नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता सरकारने एक नवीन नियम आणला आहे. तर त्या नवीन नियमानुसार लाडक्या बहिणींना या कागदपत्रांशिवाय eKYC अपूर्ण. तर मित्रांनो, लगेच करा हे काम, नाहीतर थांबणार तुमचा हप्ता. तर मित्रांनो, नव्या नियमानुसार कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे आपण पाहूया. तसेच लाडकी बहीण योजनेविषयी नवीन जी काही अपडेट आले आहे, नवीन नियमानुसार काय काय लागणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की या कागदपत्रांशिवाय eKYC अपूर्ण, तर लगेच करा हे पूर्ण प्रक्रिया, नाहीतर थांबणार हप्ता. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये प्रत्येक महिलेला आधार, उत्पन्नाचा दाखला आणि बँकेची सविस्तर माहिती असे दस्तऐवज जमा करावे लागतील. तसेच 1500 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा व्हावे हा सरकारचा प्रयत्न आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने महिलांना मोठा दिलासा दिला आहे. गेल्या वर्षभरात त्यांच्या खात्यात 18,000ची रक्कम जमा झालेली आहे. सोबतच या योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा पात्र महिलांच्या खात्यात जमा होतात. पण गेल्या काही महिन्यात योजनेत अनेक घुसखोर घुसल्याचे समोर आले. तसेच काही पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. तसेच सरकारी कर्मचारी महिलांनी योजनेत हात धुवून घेतल्याचे समोर आलेले आहे. तसेच योजनेला विविध निकष लावण्यात आलेले आहे. तसेच योजनेला लागलेली घुसखोरीची कीड दूर करण्यासाठी आता eKYC सक्ती करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये eKYCसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे आता सविस्तर आपण समजून घेऊया आणि कोणकोणती ती आवश्यक कागदपत्रे आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत आता पाहूया. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये कोणकोणती कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये त्यासाठी खालील काही कागदपत्र आहेत, त्याप्रमाणे तुम्ही eKYC करताना हे आपल्याला हे डॉक्युमेंट्स आपल्याला लागतील. तर इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो आधार कार्ड आहे, तसेच पासपोर्ट साईज फोटो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी काही कागदपत्रे लागणार त्याच्यामध्ये रहिवासी दाखला, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, तसेच उत्पन्नाचा दाखला. तसेच थोडंसं स्क्रोल करूया.
यामध्ये बँक खात्याची सविस्तर माहिती अशी नमूद केलेली इतर कागदपत्रे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये eKYC करण्याची प्रक्रिया. आता eKYC करण्याची प्रक्रियाविषयी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण अपलोड करण्यात आलेला आहे. तर eKYC कशा पद्धतीने करायची आहे, तर तुम्हाला सरकारचे या योजनेसाठी स्वतंत्र हे संकेतस्थळ आहे ladkibahin.maharashtra.gov.in यावर अथवा महासेवा केंद्रावर महिलांना eKYC पूर्ण करता येणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं जी काही लाडक्या बहिणींना KYC eKYC करायची आहे ती eKYC इथे करू शकता. साईटवर जाऊन तुम्हाला eKYC वरती क्लिक करायचं आहे. नाव, पत्ता, रेशन कार्ड अशा प्रकारे तुम्ही इथे माहिती पाहू शकता. आधार क्रमांक नोंदवायचा आहे. त्याच्यानंतर मागितलेली जी काही कागदपत्रे आहेत ती अपलोड करायची आहेत आणि सबमिट करायची आहेत. तसेच यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते एक महत्त्वाचा पॉईंट तुम्ही इथे पाहू शकता की 2 महिन्यात तुम्हाला ही eKYC complete करायची आहे. तर इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेविषयी सरकार दरबारी नवीन निर्णय घेण्यात आला आहे. आता प्रत्येक लाभार्थी महिलांना eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच याविषयीची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अर्थात eKYC करण्यासाठी सरकारने मोठी मुदत दिलेली आहे, कारण आता सणासुदीचे दिवस आहेत. महिलांवरील कामाचा ताण पाहता KYC प्रक्रियेसाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की 2 महिन्यांचा हा कालावधी इथं आपल्याला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये आता लाडक्या बहिणींना हे काम लगेच करावे लागणार आहे. त्यासोबतच कोणकोणती कागदपत्रे ही eKYC करताना लागणार आहेत त्याविषयीही तुम्ही सविस्तर अशी माहिती इथं पाहिलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.